धनगर समाजाला एस टीमध्ये आरक्षण मिळावं यासाठी दीपक बोराडे मागील सहा दिवसापासून आंदोलन करत आहे. आज आजचा आठवा दिवस आहे. समाज या ठिकाणी मोठ्या संख्येने आज मोर्चेमध्ये सहभागी झाले. माझ्यासोबत काही धनगर समाज देखील आहे. काय सांगा बांधवान, या ठिकाणी दीपक बोर्डे बोराडे यांचा आज आठवा दिवस उपोषणाचा आहे. एक समाज म्हणून आपण काय म्हणणार?
समाज म्हणून आम्हाला एकच सांगायचं आहे, आम्हाला घटनेने छत्तीस नंबरवर आरक्षण दिलेलं आहे. ते आरक्षण तिथे फक्त धनगड असं झालेलं आहे, परंतु धनगड महाराष्ट्रात कुठेही अस्तित्वात नाही. ही आमची नुसती दिशाभूल आहे. छत्तीस नंबरवर धनगड असणारा हा धनगरच आहे आणि त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे असं दीपक बोराडे सरांचं आंदोलन त्याच्यासाठी आहे. आणि जर आम्हाला सरकारने हे आरक्षण दिलं नाही तर सरकारला आम्ही त्यांची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. त्याकरता सरकारने त्वरित अंमलबजावणी करावी अशी विनंती आम्ही सरकारला करतोय.
आज समाज बांधव जवळपास लाखोच्या संख्येने सहभागी झालेला आहे. नेमकं सरकारला काय इशारा आपण देणार आहोत?
सरकारला आमचा एकच इशारा आहे, लवकरात लवकर हे धनगर एस टी आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी आणि जर ती झाली नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन पेटेल. महाराष्ट्रच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा आंदोलन पेटेल आणि त्याचे परिणाम जर काही झाले ते सरकारला भोगावे लागतील.
धनगर समाजाचा जवळपास अनेक वर्षापासून एस टी आरक्षणाची मागणी चालू आहे, परंतु सरकार याकडे गांभीर्याने घेत नाही. आपण काय सांगाल?
यामध्ये धनगर समाजाचं पूर्ण राजकीयकरण चालू आहे. धनगर समाजाच्या जीवावरती अनेक वेळेस नाही का नेते झालेत, मंडळी झालेत, हे धनगर समाजाचं एक यूज करून घेतात, परंतु धनगर समाजाला अद्याप आरक्षणाच्या एक लळा लावून ते थांबलेलं आहे. परंतु सरकारला एकच आमचं सांगणं आहे की आपण या ज्या वेळेस नाही का मान्य फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की ज्यावेळेस नाही का मी ज्यावेळेस पहिल्या वेळेस कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला नाही का आरक्षण मिळवून देईन, परंतु क्या हुआ तेरा वादा, आतापर्यंत त्यांचा वादा हा अजूनपर्यंत पूर्ण झालेला नाही आहे. म्हणून संपूर्ण धनगर समाज एकवटलेला आहे. दीपक बोराडेकर सरांनी याच्या मागे कुठलाही राजकीय स्टंट नाही, म्हणून संपूर्ण कानाकोपऱ्यातून महाराष्ट्र महाराष्ट्रातून धनगर समाज हा दीपक बोराडे सरांच्या पाठीमागे उभा आहे. आपल्याला तुमच्या माध्यमातून एकच विनंती करतो सरकारला की येणाऱ्या काळात, म्हणजे येणाऱ्या काही दिवसांमध्ये धनगर समाजाला एस टीच्या काही सवलती किंवा एस टी प्रवर्गात नाही टाकलं, परंतु येणाऱ्या काळात मागे जे हाल झालीत भाजप सरकारची, तीच हाल यावी वेळेस करण्याचा धनगर समाज प्रयत्न करेल.
एक सांगायचं आहे की अनेक समाजाकडून, अनेक संघटनेकडून या ठिकाणी दीपक बोराडे यांना पाठिंबा देण्यात आलेला आहे. सक या आज या मोर्चामुळे सरकार कुठे या ठिकाणी धास्ती धरेल? सरकार कुठे या ठिकाणी धास्ती धरेल का?
निश्चित शंभर टक्के.
मोर्चाने.
हा इतिहास आहे धनगरांचा, हा इतिहास आहे धनगरांचा. ज्या ज्या वेळेस धनगरांशी षडयंत्र झालेत त्या त्या वेळेस ते सरकार असो किंवा यापूर्वी काही गोष्टी राजांची असो, त्या त्या वेळेस नाही का कोसळलेलं आहे. म्हणून या गोष्टीमुळे निश्चित निश्चित सरकार नाही का विचार करून या गोष्टीची अंमलबजावणी करेल.
ठीक, ओके. या ठिकाणी बघू शकतात आपण एक कर.